अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता बघा, लवकरच देवशयनी आषाढी एकादशी येत आहे. तर सहा जुलैला आषाढी एकादशी आहे. तर या आषाढी एकादशी दिवशी उपवास कसा करावा, तर याच्याबद्दल आज आपण या व्हिडिओमार्फत माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा, देवशयनी आषाढी एकादशी ही अतिशय महत्त्वाची मानलेली आहे, कारण या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. भगवान श्रीहरी विष्णू हे योग निद्रेत जातात आणि चातुर्मास सुरू होतो आणि देव उठणी एकादशीला संपतो. त्या दिवशी श्रीहरी विष्णू योग निद्रेतून जागे होतात. म्हणून या चातुर्मासात खूप सेवा, व्रतवैकल्य, उपवास किंवा खूप साऱ्या सेवा केल्या जातात आणि त्याचं फळही आपल्याला तितकंच मिळतं. मग या आषाढी एकादशी दिवशी आपण उपवास कसा करायचा? बघा, बऱ्याच जण अशी चूक करतात की आता समजा रविवारी एकादशी, आषाढी एकादशी आहे, तर बरेच जण शनिवारी मांसाहार करतात आणि दुसऱ्या दिवशी एकादश धरली जाते. तर हे कितपर्यंत बरोबर आहे बरं, की आपण रात्री मांसाहार करायचा आणि नंतर दुसऱ्या दिवशी एकादशी करायची? हे खूप चुकीचं आहे. नव्याण्णव टक्के लोक ही चूक करतात, कारण मांसाहार केला तरी पण आपल्या जे पोटात आहे तर ते कुठे जातं सांगा. तर त्याच्यामुळे आदल्या दिवशी चुकूनही तुम्ही मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर बऱ्याच वेळेस काय होतं की आता कोणाला उपवास करणं शक्य होतं किंवा कोणाला करणं उपवास शक्य नसतो, कोणाला गोळ्या चालू असतात, तर त्यांनी शाबू म्हणा, फलाहार असं तुम्ही घेऊन उपवास करू शकतात. त्याचबरोबर आता बऱ्याच वेळेस काय होतं की एकादशी दिवशी आपण तुळशीची पानं तोडतो, तर हे चुकीचं आहे, कारण तुळशीलाही त्या दिवशी निर्जली व्रत असतं, त्याच्यामुळे तुळशीला आपण एकादशी दिवशी स्पर्श करायचा नाही आणि तुळशीला पाणीही त्या दिवशी घालायचं नाही, तुळशीची पानंही आपल्याला तोडायची नाही. आता एकादश म्हणलं की आपल्याला तुळशीची पानं लागतात, तर आपण आदल्या दिवशीच तुळशीची पानं तोडून ठेवायची, जेणेकरून आषाढी एकादशी दिवशी म्हणजे एकादशी दिवशी आपण तुळशीला हात लावता कामा नये आणि पाणीही त्या दिवशी घालायचं नाही. लांबूनच आपण हळदी कुंकू वाहून न नैवेद्य जो काही तो ठेवून पाया पडायचं. अशा प्रकारे तुम्हाला ह्या आषाढी एकादशी दिवशी अशा प्रकारे पूजा ती करायची आहे. त्याचबरोबर बऱ्याच वेळेस काय होतं की काही ठिकाणी सकाळी फलाहार केला जातो आणि संध्याकाळी भाजी चपाती खाऊन उपवास सोडला जातो. तर हे चुकीचं आहे. नव्याण्णव टक्के लोक अशी चूक करतात की दिवसभर उपवास धरतात, फलाहार करतात आणि संध्याकाळी जेवण करतात. तर असं या जर प्रकारे तुम्ही उपवास केला तर हा तुमचा म्हणजे ही एकादश तुमची गृहीत धरली जात नाही आणि याचं कोणतंच फळ तुम्हाला मिळत नाही. त्याच्यामुळे दिवसभर तुम्ही शाबू खावा, खिचडी खावा, फळं काही जी काही फळं आहेत ती फळं फळं खावा दिवसभर. आणि नंतर मग तुम्ही हा जो उपवास आहे तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी बघा बारस, दुसऱ्या दिवशी बारस असते, तर त्या दिवशी तुम्हाला तो उपवास सोडायचा असतो. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की आज एकादशी केली, दिवसभर मी उपवास धरला, मला खूप भूक लागली, त्याच्यामुळे आपण दुसऱ्या दिवशी काय करतो की गडबडीने सकाळी चहा बनवतो, चहासोबत बिस्किट खातो, ठोस खातो. तर अशा प्रकारे तुम्हाला उपवास एकादशी सोडायची नसती. एकादश ही दुसऱ्या दिवशी स्वयंपाक बनवून भाजी चपाती बनवून देवाला नैवेद्य दाखवून मगच तुम्ही एकादशी सोडायची असते. तर ती एकादशी केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. बघा आता बऱ्याच जणांना उपवास सहन होत नसतो, तर आपल्याला विठ्ठल म्हणत नाहीत की मग तुझ्या जीवाला त्रास करून घेऊन माझा उपवास धर, असं काही नाही. विश्वास आणि भाव महत्त्वाचा असतो. तुमचा भाव आहे ना, श्रद्धा आहे ना विठ्ठलावर, तर तुमची सेवा विठ्ठलापर्यंत पोहोचतच असते. असं नाही की तुम्ही उपवास करा, सहन होत नसला तरी पण करा, फक्त सेवा करायची म्हणून करा, असं नाही. भाव आणि श्रद्धा जिथे आहे तिथे देव असतो म्हणजे असतोच. तर अशा प्रकारे तुम्हाला हे नियम पाळून एकादश करायची आहे. आणि ही आता बघा बऱ्याच वेळेस काय होतं, बऱ्याच वेळेस आपल्याला एकादशी दिवशी पंढरपूरला जाणं शक्य नाही होत किंवा मंदिरात जाणं शक्य नाही होत, तर आपल्या देवघरात मूर्ती असते, विठ्ठलाची मूर्ती असते, आपण त्याच्यावर अभिषेक करून छान छान अशी पंचोपचारी पूजा करून फूल नैवेद्य तो सुद्धा दाखवत दाखवू शकतो. आणि जो काही आपण फराळीसाठी जे काही बनवलेलं आहे, शाबू म्हणा, केळी, सफरचंद जे काही आहे ते जे बनवलेलं आहे तोच नैवेद्य आपल्याला त्या दिवशी म्हणजे आषाढी दिवशी देवांनासुद्धा तोच नैवेद्य दाखवायचा आहे. आपली एकादशी आहे म्हणून देवाला दुसरा नैवेद्य बनायचे अशी चूक करायची नाही. जो फराळ फराळासाठी आपण नैवेद्य बनवलेला आहे तर तोच फराळाचं आपल्याला त्या दिवशी देवाला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आषाढी एकादशीच्या याप्रमाणे तुम्हाला आषाढी एकादशी करायची आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे उपवास ज्या दिवशी आषाढी एकादशी आहे किंवा इतर ज्या एकादशी असतात तर त्या एकादशीला कांदा लसूण अजिबात खायचे, हे जे हे जे तामसी पदार्थ आहेत तर हे अजिबात पदार्थ आपल्या जेवणामध्ये आणायचे नाहीत. त्याचबरोबर भातही त्या दिवशी आपल्याला खायचा नाही. भात, कांदा, लसूण हे जे पदार्थ आहेत तर चुकूनही तुम्ही हे पदार्थ एकादशी दिवशी आव म्हणजे एकादशी दिवशी टाळायचे आहेत, हे पदार्थ खायचे नाहीत. बघा, आधीचे जे लोक म्हणजे आधीचे आता माझे घरचे म्हणा, सासू म्हणा किंवा आजच सासू हेच सांगतात की आपण ज्या दिवशी एकादशी आहे त्या दिवशी डोक्यावरून पाणी घ्यायचं असतं. तर ते का घ्यायचं असतं? कारण आपण जे आदल्या दिवशी जे आपण जेवण केलेलं असतं तर त्याच्यात कांदा लसूण असतो, तर त्याच्यामुळे ते आपण पदार्थ खा तामसी पदार्थ आपण ग्रहण केलेले असतात, तर त्याच्यामुळे एकादशी दिवशी आपण केस धुवावेत. तर हे त्यां त्याच्यामागचं शास्त्र हे असतं की एकादशी दिवशी आपण कांदा किंवा हे जे पदार्थ टाळायचे असते, त्याच्यामुळे केस ही धुवावेच लागतात. तर याच्यामागचं हे शास्त्र आहे. आधीचे लोक जे सांगतात ते खूप म्हणजे खूप महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर काही लोक अशी चूक करतात की आषाढी म्हणजे आषाढीच काय एकादशीला चुकूनही मद्यपान करायचं नसतं. मद्यपान म्हणा, बऱ्याच जणांना पान खाण्याची सवय असते, तर आषाढी एकादशीला आणि एकादशीला चुकूनही पान खायचं नाही किंवा मद्यपानसुद्धा करायचं नाही. त्याचबरोबर बऱ्याच जणांना अशी सवय असते की आज एकादशी झाली, दुसऱ्या दिवशी मद्यपान म्हणा, मांसाहार म्हणा असं व्यसन करतात, पण हे सुद्धा खूप चुकीचं आहे. तुम्ही आ एकादशी आहे त्याच्या आदल्या दिवशीसुद्धा मांसाहार मद्यपान करायचा नाही आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा म मांसाहार आणि मद्यपान करायचं नाही. तर ही खूप चुकीची गोष्ट आहे आणि याने तुमची एकादश केल्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. तर अशा प्रकारे आषाढी एकादशीचा उपवास जर तुम्ही केला, हे नियम जर पाळून तुम्ही उपवास एकादशीचा उपवास जर केला तर खरंच याचं फळ खूप म्हणजे खूप छान मिळणार आणि तुमची सेवा प्रत्यक्ष विठ्ठलापर्यंत पोहोचेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.